हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर मी चाललेले आहे आंबेजोगाईच्या अलीकड थोडं लोखंडी सावरगावला. विचारत असाल आता तुम्ही की का चालली आणि आज सकाळपासून व्हिडिओ पण शूट करणं झाला नाही. पाणी भरलं, पिंकलर जोडलं, पिंकलर चालू केलं, गावात गेले. गॅस भेटणार होता मला, पण ह्या विषयावर मला भरपूर काही बोलायचं आहे. गॅस आलाय का नाही ती चेक कराय गावात गेलते, मी नाव दिलं होतं, त्यामुळं मी आज व्हिडिओ शूट करू शकले नाही. आणि असं शूट करायला की काही ना काही प्रॉब्लेम यायला लागला. आता वाजले तीन, करेक्ट तीन वाजले. मला मगा जायचं होतं आंबेजोगाईला, कारण आज एक खास माणसं येणार इथं, ते म्हणजे आपले सुप्रसिद्ध गायक युवराज ढगे भेटायला येईल इथं. म्हणजे ॲक्च्युली त्यांचं काहीतरी काम होतं, इथं आल्यानं मला फोन केला, कारण माझं गाव इथून जवळ आहे ना, त्यामुळं मला कॉल केला की या म्हणून भेट घ्यायची तुमची, व्हिडिओ वगैरे शूट करू. आणि मला पण खूप इच्छा होती त्यांना भेटायची, खूप मनमिळाऊ स्वभावाचे आहेत ते. तर मी आता ना चालले तिकडंच. आईच आई ग, काटा घुसला, एवढी गडबड झाली, आता वाहन बी भेटते का नाही असं झालंय. <laughs> तर मी खुश आहे, कारण मला ना मला कोणी म्हणजे आवर्जून भेटायला आलं ना मला खूप भारी वाटते, कारण मला जेवढे प्रेमळ माणसं असतील ना तेवढं भारी वाटते. तर मी आता आले रोडच्या जवळ. आमचं घर रानात आहे, असं रानात आहे की लय आडमार्गी आहे. आता इथून दोन किलोमीटर चलत आले मी, तरी पण एवढ्या गडबडीनं व्हिडिओ शूट करायले. तर वाहन कधी भेटते काय माहिती. तर माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, तिथं गेल्यावर पण मी थोडासा ब्लॉग नक्कीच काढेल. हे बघा रोडला आले, दम आलाय मला. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर बघा, आपले सुप्रसिद्ध गायक युवराज ढगे हे त्यांच्या कामानिमित्त आले होते, त्यांची अचानक भेट झाली, बघू शकताय. आणि मी त्यांच्याच गाडीमध्ये आहे.
नमस्कार मित्रांनो, हाय, कसे आहात?
तर
मी आहेत अंबाजोगाईमध्ये. सध्या मी अंबाजोगाईला आलेलो आहे माझ्या कामानिमित्त आणि पुष्पा मॅडमची माझी देखील त्यांची भेट झाली अचानक. स्टोरी बघून कॉल केला की सर तुम्ही आलात का? मग ठीक आहे म्हणलं या. खूप दिवसांनी त्यांची पण इच्छा होती आणि माझी पण इच्छा होती, भेट झाली आमची. बाकी तुम्हाला बोलतील त्या.
तर नाही का भरपूर दिवसाने भेटायची इच्छा होती, पण त्यांच्या कामानिमित्त आलते. मग नंतर मला कळालं की ते इथं आलेत, तर मी त्यांची भेट घ्यायला आले आंबेजोगाईमध्ये. त्यांना भेटून खूप छान वाटले, कारण नाही का पुण्यात राहत होते तेव्हाच मला त्यांना भेटायचं होतं, पण त्यांना पण वेळ नव्हता आणि मला पण वेळ नव्हता, अशा गोष्टी झाल्या. पण योगायोग असा आला की आता त्यांची भेट झाली, आम्ही सोबतच आहेत आता.
मला घास येईल आता. या दर्शन घेऊन. मी काय सारखं येते इथं. तर हे बघू शकता, इथं आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो आणि सर गेले दर्शन घ्यायला. माझं काय, मी कंटिन्यूवर इथं येत असते. आणि हे आहे आंबेजोगाईतलं रेणुका मंदिर. आणि इकडं लोकेशन पण खूप छान आहेत व्हिडिओ बनवायचे. त्या म्हणलं तर युवराज ढगे सरांना म्हणलं की चला इकडं, म्हणजे छान लोकेशन आहे, त्यामुळे आम्ही इकडं आलेलो आहे. बघू शकताय. आणि हो का इथं नाव पण आहे. तर त्यांना भेटून खरंच खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.